आजचा पदार्थ आहे फलहारी चिवडा. नवरात्राचे दिवस आहे, त्यामुळे काहीतरी उपवासाचं बनवायलाच हवं, तर फलहारी चिवडा बनवलेला आहे. तर चला तर मग पाहूया आपण याची रेसिपी. इथे मी 1 किलो बटाटे घेतलेले आहे आणि त्याला छान स्वच्छ धुवून त्यानंतर त्याचे सालं काढून घेतलेले आहे. आणि एका किसणीने आपल्याला जी जाड साईज असते किसणीची, तर त्यांनी लांब लांब असे याची बटाट्याला किसून घ्यायचे आहे. बटाटा किसून झालेला आहे आणि पाण्यामध्ये ठेवला होता मी, जेणेकरून काळा पडू नये. त्यानंतर त्याला छान खालीवर करून घ्यायचा आणि त्यातला जो स्टार्च आहे बटाट्याचा तो काढून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने एखाद्या चाळणीमध्ये किंवा कापडावर पण तुम्ही याला ठेवू शकता, जेणेकरून जास्तीचे जे पाणी आहे ते निघून जाईल. एका कढईमध्ये तूप घेतलेलं आहे आणि तुपामध्ये आपल्याला हे तळायचं आहे. उपवासाचा पदार्थ आहे त्यामुळे तुपामध्येच करायला हवं. आणि एक महिना हा चिवडा खूप टेस्टी लागतो आणि एक महिना हा चिवडा टिकतो जर तुम्ही तुपात केला तर. आणि तेलात जर तळला तर थोडा वास लागेल, त्यामुळे तुपात करा आणि तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये पण सोबत नेऊ शकता. तर इथे छान असं कडकडीत तूप गरम करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला लालसर असा हा जो किस आहे आपल्या बटाट्याचा तो तळून घ्यायचा आहे.
आता आपल्याला यामध्ये टाकायला ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहे. तर पहिले मी बदाम तळून घेतले, त्यानंतर तळायचे आहे थोडे शेंगदाणे, त्यानंतर काजू आणि मनुके तळून घेतलेले आहे. तुम्हाला अजून जर काही ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असेल तर करू शकता. आणि इथे मी काजूचे जे दोन दोन काप करून घेतलेले आहे, बदामाचे पण तुम्ही असे दोन काप करून घेऊ शकता. तर चला आता ड्रायफ्रूट्स तळून घेते. ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले आहे. आता तळायचा आहे आपल्याला कढीपत्ता आणि तो पण यावरती टाकून द्यायचा आहे. कढीपत्ता टाकल्याने अजून टेस्ट वाढते त्याची. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला पिठी साखर, त्यानंतर थोडं आपल्याला सेंधे मीठ टाकायचं आहे कारण उपवासाचा चिवडा आहे. त्यानंतर टाकायचे जिरपूड. अशा पद्धतीने आपला हा जो चिवडा आहे फलाहारी उपवासाचा एकदम रेडी आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.